याच्यामध्ये इंडोर सेफ्टीच्या बाबतीत आम्हाला लिहायला सांगितलं होतं आणि अंगणवाडी सेंटरमध्ये आपण इंडोर सेफ्टी काय काय वापरू शकतो. आम्ही त्याच्यामध्ये 5 भाग केलेले आहे आणि त्याच्यामध्ये 5 भागांमध्ये कशा कशा पद्धतीने आपण सुरक्षितता केली पाहिजे. त्याच्यामध्ये प्री स्कूल आहे, आहार आहे, वैयक्तिक स्वच्छता आहे, स्क्रीनिंग आहे, मानसिक व इतर. मग याच्यामध्ये पहिले घेतले आम्ही प्री स्कूलमध्ये स्वच्छता करणारे आम्ही तिथे सगळे स्वच्छता असलेल्या गोष्टी आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये मुंगीसारखे प्राणी आणि राहणार नाही किंवा घूस किंवा पाली वगैरे असं काही राहणार नाही. त्याच्यामध्ये खेळणे निर्जंतुकीकरण करूनच आम्ही ठेवणार आहोत. मुलांना इजा होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेणार आहे. आणि शैक्षणिक जे साहित्य आहे ते टोकदार नसायला पाहिजे त्यांचं, म्हणजे स्केच पेन किंवा मग पेन्सिल इतर गोष्टी. आणि बैठक व्यवस्था आम्ही पुरेशी करून मग शूज चप्पल जे आहे त्याचा एक रॅक स्वतंत्र एका कोपऱ्याला करणार आहे, जे पूर्णपणे स्वच्छ असणार आहे. आणि हे सगळं आम्ही करताना हे सुटसुटीत ठेवणार आहे, याची दक्षता घेणार आहे. दुसरा जो पार्ट केला आम्ही तो आहाराचा आहे. मग त्याच्यामध्ये आहाराचा आम्ही काय करणार आहे की स्वयंपाकगृह जे आहे ते आम्ही केंद्राच्या बाहेर स्वतंत्र असावं असं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अग्निशमन यंत्राचा वापर करणार आहे. आहार शिजवताना आम्ही योग्य पद्धतीने काळजी घेणार आहे, जसं की स्वच्छ भांडे स्वच्छ करून घेणार आहे, धान्य ते साठवण्याचे जे साहित्य आहे ते स्वच्छ करणार आहे, ते सगळं झाकून ठेवणार आहे. किचनची जी मांडणी आहे ती एका स्वतंत्र रॅकवर वगैरे व्यवस्थित असं अस्ताव्यस्त पडलेलं नसावं याची काळजी घेतलेली आहे. हे सगळं करताना आम्ही हात स्वच्छ धुवून मगच आम्ही हे सगळं करणार आहे. आणि आहार वाटपापूर्वी आम्ही त्याची स्वतः चव घेणार आहे, त्याचा व्यवस्थित तिथेच नमुना काढून ठेवणार आहे. आणि किचनमध्येच ह्या सगळ्या गोष्टी किचनचं म्हणून आम्ही स्वतंत्र केलेलं आहे. पाणी हे जे आहे आम्ही आहार शिजवण्यासाठी आणि पिण्यासाठी हे स्वच्छच वापरणार आहे, त्याची पण आम्ही काळजी घेणार आहे, ते निर्जंतुकीकरण करून घेणार आहे. पुढचा जो मुद्दा घेतलाय आम्ही ते वैयक्तिक स्वच्छता, कोणाची, बालकांची, हे सगळं आम्ही इंडोअर मध्ये घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये नखांपासून एकमेकांना इजा होणार नाही इतके आम्ही नख चेक करून घेणार आहे, त्याच्यामध्ये घाण नसेल हे सगळं आम्ही बघणार आहोत. याच्यानंतर आम्ही साथीच्या आजारासाठी प्रतिबंधात्मक काळजी घेणार आहोत. मुलांना जो कंगवा, आरसा, तेल, नीलकटर ह्या सगळ्या बाबी आम्ही असं स्वतंत्र व्यवस्थित लावून ठेवणार आहोत कोपऱ्याला आणि त्याचा वापर आधी आम्ही त्यांना सांगणार आहे की हे कशासाठी आहे, ती पण आम्ही काळजी घेतली आहे. आंघोळ व वैयक्तिक स्वच्छता याच्यावर आम्ही पालकांना बोलवून त्यांच्या सभा घेतलेल्या आहे. मातांच्या आणि पालकांच्या सभा घेऊन त्यांना सांगितलंय की तुम्ही तुमच्या मुलांना कशा पद्धतीने अंगणवाडी केंद्रात पाठवा आणि मग ते स्वच्छच येणार आहे, असं सगळं आम्ही घेतलंय. जागा सुरक्षित असायला हवी, म्हणजे ती मधली जी जागा आहे तिच्या ज्या भिंती, ती फरशी आहे ती खूप सुरक्षित असायला हवी, याची आम्ही काळजी घेणार आहे. पुढचा मुद्दा आम्ही घेतला आहे स्क्रीनिंग. स्क्रीनिंग मध्ये काय घेतलंय आम्ही की वजन काटे, इन्फंटोमीटर हे स्वच्छ असावं, तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याचा एक कोपरा व्यवस्थित सेट केलेला आहे आणि त्या कोपऱ्यामध्येच आम्ही त्या सगळ्या गोष्टी ठेवून त्याची स्वच्छता केलेली आहे. त्याच्यापासून बालकांना इजा होणार नाही याची काळजी घेतली. काही ठिकाणी झोळीचे वजन काटे मग त्या झोळीच्या वजन काट्यांची मजबूती आम्हाला चेक करावी लागली. त्याची ती झोळी फाटलेली नसावी किंवा मुलगा टाकताच बरोबर पडू नये आणि पडलाच तरी त्याच्या खाली जे आम्ही ते गादीचं आवरण दिलेलं आहे ही काळजी आम्ही घेतलेली आहे. आणि वजन मग झोळी मजबूत असली पाहिजे. वजन घेताना खाली आम्ही काय करणार आहे, मऊ वस्तू ठेवणार आहे म्हणजे गादी. बाळाची जी लांबी मोजताना डोक्यावर पडणार नाही बाळ याची आम्ही काळजी घेणार आहे. औषधी जे आहे तिथे अंगणवाडी केंद्रामध्ये त्याचा एक स्वतंत्र रॅक किंवा एक छोटं हे करणार आहे, तिथे आम्ही लिहिणार आहे याला हात लावू नये, म्हणजे बालकांनी तिथपर्यंत जाऊ नये म्हणून त्या औषधाचं जे आम्ही ते वेगळं केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मानसिक आणि इतर बालकांना ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहे, कारण बालक आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये येणार आहे, तो आनंदाने यावं याच्यासाठी आम्ही अंगणवाडीचे जे वातावरण आहे ते खूप हसत खेळत घरगुती स्वच्छतापूर्ण आणि आपलंसं वाटावं म्हणून ते सुरक्षित केलेलं आहे. अंगणवाडीच्या घरासारखं वातावरण आम्ही केलेलं आहे. तिथे मुक्त संवाद म्हणजे बालकांशी बोलताना आम्हाला खूप प्रेमानेच बोलावं लागणार आहे. त्यांनी आमच्याकडे स्वतःहून यावं, सेविका आणि मदतनीसने पण टाप टीप नेटकं राहिल्यानंतरच ते मुलं पण तिथे आकर्षित होणार आहेत, त्यांना गोडी निर्माण व्हावी याच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. मानसिक आणि इतर मुलांशी आम्ही प्रेमानेच बोलणार आहे. त्याच्यानंतर त्यांना वेळोवेळी आम्ही प्रोत्साहन देणार आहे. एखादी गोष्ट करण्यासाठी त्यांनी चांगली केली वाईट केली तरी आम्ही त्यांना त्याच्यात व्यवस्थित छान केली छान केली म्हणजे त्यांना प्रोत्साहन देणार आहे. आणि पुढे मग दिव्यांग बालकांना आम्ही इतर बालकांसोबतच प्रेमाने त्यांना हाताळणार आहोत, त्यांना पण त्यांच्यामध्येच मिक्स करून बसवणार आहोत आणि त्यांना काहीतरी वेगळं वाटू नये की आम्ही काहीतरी वेगळं आहे याचाही आम्ही मुद्दा समाविष्ट केलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वांचा सहभाग घेऊन आम्ही मधलं इंडोर खूप छान पद्धतीने केलेलं आहे. याचं सगळं श्रेय आमच्या साहेबांनी.